नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर मुलांच्या स्कूलची शॉपिंग केलेली आहे. तर बघू शकताय, स मुलांना सगळ्यांना शूज आणलेले आहेत. अथर्वला, मयंकला, नक्षला शूज आणलेत. नक्षच्या आणि मयंकच्या शाळेचा युनिफॉर्म आहे हे स्कूलचा. तर बघू शकताय, हे अथर्वच्या, हे दोघांच्या शाळेचे हे आहेत कपडे. टाय, बेल्ट वगैरे सगळंच आहे मुलांना. तिघांचे पण शाळेचे कपडे आणलेले आहेत, युनिफॉर्म तिघांना पण. हे नक्ष आणि मयंकचे आहेत. बेल्ट, टाय, सॉक्स, शूज सगळे आणलेले आहेत मुलांना. तर बघू शकताय, आता अथर्वच्या शाळेचा युनिफॉर्म आहे ही. हे बघू शकताय, टाय, बेल्ट, त्याला पण युनिफॉर्म, शूज सगळे आणलेले आहे. अथर्वला टिफिन होता, टिफिन पण घेतला आहे. तर बघू शकताय, मुलांच्यासाठी इरेजर पण आणलेलं आहे. मुलं कसं ठेवत नाही आहेत, लगेच गमावतात इरेजर वगैरे. तर मुलांसाठी मी सगळं शॉपिंग आणलेलं आहे, आम्ही केलेले आहे. तर कॉम्पस नव्हता अथर्वला, कॉम्पस पण घेतलेला आहे, इरेजर पण घेतलेला आहे. हे बघू शकताय, हे अथर्वचं आहे, हे नक्षचं, मयंकचं, तिघाचे बी युनिफॉर्म आणलेले आहेत. मस्त असं शॉपिंग झालेलं आहे मुलांची. तर त्यांचे टीचर लोक सांगत होते तो युनिफॉर्म घ्या म्हणून आम्हाला. तर मग त्यांनी युनिफॉर्म आम्ही जाऊन आणलो, पण मुलांना शॉपिंग केली मस्तपैकी. तर हे बघू शकताय, अथर्व पण शाळेसाठी निघालेला आहे तयार होऊन. कसं दिसतंय अथर्व बघू शकताय, एक नंबर घातलेला आहे युनिफॉर्ममध्ये, भारी दिसतोय अथर्व. बघू शकता, हे बघा, मस्त बॅग वगैरे अडकून चाललेला आहे. नक्ष आणि मयंक पण निघालेला आहे स्कूलसाठी. हे बघू शकताय, मस्त टाय, बेल्ट वगैरे लावून मस्तपैकी तयार होऊन चाललेले आहेत मुलं. स्कूलमध्ये शाळेला चाललेले आहेत. मस्त एक नंबर दिसतात मुलं युनिफॉर्म घातल्यावर. सगळ्यांच्या शा अंगावरती युनिफॉर्म बघून त्यांनी पण मला मुलं म्हणत होते, मम्मी मला पण केव्हा घेणार आमच्या शाळेचे युनिफॉर्म म्हणत होते. तर हे बघा, मस्त असं युनिफॉर्म वगैरे घालून चाललेलं आहे स्कूलसाठी. तर हे बघा, जेवणासाठी मस्त असं भुईमुगाच्या ओल्या शेंगा, पालकाचा गरगटा, मस्तपैकी गावरान पद्धतीचा भात, भाकरी. आजीचा उपवास होता म्हणून आजीसाठी साबुदाण्याची खिचडी बनवलेली होती. हे बघू शकता, आजीबाई जेवत्यात. ही मोठ्या जाऊबाई आहेत माझ्या. त्यांना तर तुम्ही बघितलंच असेल, त्यांचं पण यूट्यूबला चॅनल आहे. हे बघा, मुलं पण कसं जेवतात. नक्ष, मयंक, आमची परी पण जेवते, अथर्व, माझे मिस्टर पण जेवतात. सगळे एकत्र बसून फॅमिली आम्ही जेवण करतात. हे बघू शकताय, शेंगा आमच्या मिस्टरांना भाजलेल्या शेंगा आवडतात म्हणून भाजलेल्या शेंगा.